आणि पुढे अनेक प्रकारची पूजा महादेवाची त्या ठिकाणी सांगितलेली आहे. कर्पूर आरती त्या ठिकाणी ओवाळली पाहिजे, तुपाचा दिवा लावला पाहिजे आणि जटाजूट धारण केलेलं ते भगवान शंकराचं स्वरूप, मूर्ती स्वरूप सुद्धा आपण ध्यानामध्ये साठवलं पाहिजे. मूर्तीची पूजा नाहीये, पण मूर्तीचं स्वरूप आपण त्याचं ध्यान करू शकतो. जटाजूट धारण केलेलं, चंद्रमा धारण केलेलं ते स्वरूप महादेवाचं आपण ध्यानात आणलं पाहिजे. महादेवाच्या हातामध्ये जो त्रिशूळ आहे, महादेवाच्या गळ्यामध्ये जो सर्प आहे, त्या सर्पाचं नाव काय आहे सांगता येईल? क्या बात आहे, कोणी बाबांनी सांगितलं का पाठीमागे? हा, वासुकी नावाचा सर्प. आता तुम्ही म्हणताना अर्धी कथा तर आम्ही सांगतो, <laughs> असं काही नाहीये बरं का. हा, तुम्हाला माझ्या रेंजमध्ये मला ठेवायचं आहे, नाहीतर मी बडबड करावी आणि तुम्ही तुमचं आपलं हा आउट ऑफ कव्हरेज व्हावं असं होऊ नये, म्हणून मी वेळोवेळी तुम्हाला माझ्या कॉन्टॅक्टमध्ये घेते, रेंजमध्ये घेते. बिनाक नावाचा भगवंताचा धनुष्य आहे, वासुकी नावाचा सर्प महादेवाच्या गळ्यामध्ये आहे, त्रिशूळधारी त्रिनेत्रधारी महादेवाचं ते स्वरूप आपण डोळ्यामध्ये साठवलं पाहिजे. पुढे त्या ठिकाणी केश पुष्प महादेवाला त्या ठिकाणी अतिशय प्रिय आहे. अशा प्रकारे श्रद्धापूर्वक एवढं सगळं साहित्य तर असावंच, पण याच्याबरोबर श्रद्धा सुद्धा अतिशय महत्वाची आहे. नाहीतर श्रद्धेशिवाय भाव जर नसेल अंतकरणामध्ये आणि तुम्ही जर फुलं वाहत असाल ना, तर ते देवाला दगड मारल्याप्रमाणे होतात. हा, जर अंतकरणामध्ये भाव नसेल, उगं शेजारीन करते म्हणून आपण करायची नाही. नाही तर आता सध्याच्या काळात महादेवाची पूजा खूप वाढली आहे, चांगली गोष्ट आहे, हा ना. जेव्हापासून आपण पंडितजी मिश्राजींची कथा श्रवण करतोय तेव्हापासून महादेवाची भक्ती एवढी वाढली, एवढी वाढली, चांगलं आहे. सांगतात ते आपल्याला, एक लोटा जल समस्या का हल, नक्कीच आहे. पण हेच वाक्य माझ्या नामदेव महाराजांनी 750 वर्षापूर्वी सांगितलंय. पण आपली सवय अशी, आपल्यानं सांगितलेलं पटत नाही. आपल्या महाराष्ट्रातले संत आहे, अगदी हिंगोली जिल्ह्यामध्ये ज्यांचा जन्म आहे नरशी नामदेव, नरशीला ज्यांनी जन्म घेतला मराठवाड्यामध्ये, आणि त्या नामदेव महाराजांनी सांगितलं, एक पसा पाणी एक बिल्वदल पूजन केवल सोपे बहु. एक पसाभर पाणी आणि एक बेलाचं पान वहा म्हणे, अतिशय सोपं पूजन आहे. पण नामदेव महाराजांनी सांगितलेलं आपण ऐकलं नाही. कोणीतरी बाहेरून येऊन आपल्याला सांगावं लागतं, कान सोनाराने टोचावे हा, चांगली गोष्ट आहे, आपल्याला कुणाला नाव ठेवायचं नाही, चांगली गोष्ट आहे. महादेवाची भक्ती वाढलीच पाहिजे. श्रद्धापूर्वक अंतकरणाने महादेवाची पूजा केली पाहिजे. आमच्या अंबडमध्ये, आमच्या कॉलनीमध्ये एकच महादेवाचं मंदिर आहे, नीलकंठेश्वर महादेवाचं. एवढी गर्दी त्या मंदिरात असायची, 3-3 तास नंबर येत नव्हते, 3 तास पूजेला वेळ लागायचा. पूजा करा, चांगली गोष्ट आहे. 3 तास तुम्ही मंदिरामध्ये थांबताय पूजेसाठी, अतिशय चांगली गोष्ट आहे. पण त्या 3 तासामध्ये घरचा महादेव बिना चहाचा तर पडतोय, त्याची अगोदर व्यवस्था आपण केली पाहिजे. घरचा महादेव जर उपाशी राहत असेल आणि आपण जर महादेवाची पूजा करत असाल तर हेही योग्य नाही. अगोदर आपलं कर्तव्य काय आहे, आपला धर्म काय आहे, पहिल्यांदा आपण ते पाहिलं पाहिजे. गड्या घरची सगळी व्यवस्था व्यवस्थित केली पाहिजे आणि नंतर जो आपला रिकामा वेळ आहे त्या वेळेमध्ये आपण महादेवाच्या मंदिरामध्ये गेलं पाहिजे. हा, पुरुष मंडळ म्हणत असतील बरं झालं गड्या ताईची कथा ठेवली. श्रद्धापूर्वक अंतकरणाने महादेवाची कथा श्रवण केली पाहिजे. पूजेचं ज्ञान जे विद्येश्वर संहितेमध्ये आलेलं आहे ते ज्ञान आपण या ठिकाणी पाहतोय. पंचमुख महादेवाचं ध्यान केलं पाहिजे. महादेव पंचमुख महादेव आहे. आपल्या बॅनरला आपण जे फोटो टाकलेले आहे ना, हा पंचमुख महादेव आहे. त्याचं भजन करावं आणि सकाळ संध्याकाळ 2 वेळेला भजन, 2 वेळेला भक्ती करावी. कारण संध्याकाळी दिवे लावण्याच्या टायमाला आपण म्हणतो लक्ष्मी येते, पण लक्ष्मी भगवती एकटी येत नाही, स्वतः भगवान शंकर महादेव सुद्धा भगवतीच्या सोबत त्या ठिकाणी येत आहेत. म्हणून संध्याकाळच्या टायमाला आपण ध्यान धारणा केली पाहिजे, भजन केलं पाहिजे. भजन केल्यामुळे आपली जी बुद्धी असते ना, बुद्धी, ती बुद्धी सात्विक बनते. कारण बुद्धीचं दैवत दुसरं काहीच नाहीये. बुद्धीचे दैवत अन्य नाही दुजे एका केशवराजे. हा, भगवान परमात्म्याविषयी शिवाय त्याच्या त्या बुद्धीचं दुसरं कुठलंही दैवत नाहीये. म्हणून सुंदर अशी श्रद्धापूर्वक अंतकरणाने महादेवाची पूजा केली पाहिजे. बेलाचं पान आपण ऐकलंय महादेवाला वाहिलं पाहिजे, कारण बेलाचं झाड हे स्वतः महादेवाचं स्वरूप आहे. म्हणून प्रत्येक जीवाकडून एक तरी बेलाचं झाडाची लागवड सुद्धा झाली पाहिजे गड्या.
प्रत्येकाने बेलाच्या झाडाची लागवड केली पाहिजे, त्याचं संगोपन केलं पाहिजे. त्याचं कारण सांगेल मी तुम्हाला, लक्ष द्या माझ्याकडे. बेलाचं झाड जर तुम्ही लावलं, त्याला पाणी घातलं, त्याला लहानाचं मोठं केलं, जोपर्यंत तुम्ही आहात तोपर्यंत तर तुमच्याकडून महादेवाची पूजा घडेल. पण तुम्ही गेल्यानंतर सुद्धा, गेल्यानंतर कुठे, दोन धामाला नाही, हा कळलं ना, तुम्ही गेल्यानंतर सुद्धा तुम्ही लावलेल्या झाडाचं पान जर कोणी तोडून महादेवाला वाहत असेल ना, तर ती सुद्धा पूजा तुमचीच घडू शकते. तुम्ही लावलेलं बेलाचं पान जर महादेवाला तुमच्या नंतरही वाहिलं गेलं तर त्या सुद्धा पूजेचं काही पुण्यभाग तुमच्या खात्यामध्ये येऊ शकतो. म्हणून प्रत्येकाने एका तरी झाडाचं त्या ठिकाणी संगोपन केलं पाहिजे. जसं वडाचं झाड, शिवपुराण सांगते की वडाचं झाड हे विष्णू भगवंताचं स्वरूप मानलंय. औदुंबराचं झाड हे दत्तात्रयाचं स्वरूप मानलंय. औदुंबर ज्याला आपण उंबर म्हणतो, अपभ्रंश मी काल सांगितलं ना. <laughs> ज्या झाडाला आपण उंबर म्हणतो ते उंबर नाही, ते औदुंबर असं त्या ठिकाणी नाव आहे. औदुंबराचं झाड स्वतः दत्तात्रयाचं प्रतीक आहे, दत्तात्रयाचं स्वरूप आहे. का दत्तात्रयाने औदुंबरामध्ये प्रवेश केला, वास केला, त्याचं कारण आहे. थोडक्यात सांगते, लक्ष देऊ नाही का. कारण कुठलीही गोष्ट जेव्हा घडते ना, तिच्या पाठीमागे काहीतरी कारण असतं. ज्या वेळेला भगवान नरसिंह त्या ठिकाणी अवताराला आले आणि नरसिंह भगवंताने जेव्हा हिरण्यकश्यपूला मारलं आणि हिरण्यकश्यपूला मारल्यानंतर ज्या नखानी त्याला फाडलं होतं ना, तर त्या नखामध्ये जेव्हा त्या हिरण्यकश्यपूचं रक्त त्या ठिकाणी देवाच्या नखाला लागलं, देवाच्या नखाचा दाह व्हायला लागला. आणि मग तो दाह शांत करण्यासाठी बाजूला औदुंबराचं झाड होतं आणि झाडाचं जे पान असतं ना त्याच्यामध्ये गारवा असतो झाडाच्या पानामध्ये. भगवान नरसिंहाने काय केलं, ते रक्ताने भरलेले नख घेतले आणि त्या औदुंबराच्या पानामध्ये असे ते नख खोवले. भगवंताच्या हाताचा दाह तर शांत झाला, थंडावा मिळाला, पण त्या औदुंबराच्या पानाला त्या ठिकाणी गाठी गाठी झाल्या. आजही आहेत ना, पाहतोय आपण. आपल्याला जेव्हापासून कळतं तेव्हापासून आपण औदुंबराचं झाड पाहतोय, त्याच्या पानाच्या गाठी पाहतोय. पण त्या गाठी का आहेत? दुसऱ्या झाडाच्या पानाला तर गाठी नाही आहेत. मग त्या गाठी का आल्या? त्याचं कारण हे आहे, हिरण्यकश्यपूचं रक्त त्या पानाला लागलं म्हणून त्या पानाला गाठी गाठी झाल्या. औदुंबराचं झाड नाराज झालं, देवा इतका दुष्ट असणारा तो हिरण्यकश्यपू, त्याच्या रक्ताने तुमच्या हाताची आग व्हायला लागली आणि तुम्ही ते रक्त माझ्या पानामध्ये आणून पुसलं. मी त्या ठिकाणी अपवित्र झालो ना, आता कुणी मला मान सन्मान देईल का? कुणी मला मानेल का? त्यावेळेला भगवान नरसिंहाच्या लक्षात आलं, चूकच झाली म्हणे माझी.
मी नको होतं तुझ्या पानाला ते रक्त लावायला, पण घाबरू नको, तुला मी वरदान देतो, तुझा मान करेल. म्हणून दत्तात्रय अवतार हा औदुंबराचा अवतार सांगितला. औदुंबराचं झाड हे स्वतः दत्तात्रयाचं स्वरूप सांगितलेलं आहे. हे त्याच्या पाठीमागचं कारण असतं. पुढे पिंपळाचं जे झाड आहे, पिंपळाचं झाड हे मुंजोबाचं लक्षण सांगितलंय, मुंजोबाचं स्वरूप सांगितलंय. बेलाच्या झाडाला जो कोणी पाणी घालेल त्याला सर्व तीर्थाचं स्नान केल्याचं पुण्य त्याच्या पदरात पडतं, बेलाच्या झाडाला रोज पाणी घातल्यामुळे. आणि बेलाच्या झाडाखाली जर महादेवाची स्थापना केली तर अनेक जन्माची पाप त्या ठिकाणी नाहीशी होतात. पवित्र ठिकाणी मात्र बेलाचं झाड असावं, पवित्र ठिकाणी बेलाचं झाड असावं आणि त्या बेलाच्या झाडाखाली कुठल्याही धातूचं शिवलिंग आपण तिथे स्थापन करावं. सहज त्या ठिकाणी बेलाचं पान वरतून पडत राहील. आपण शिवरात्री कथेमध्ये ते ऐकणारच आहोत. सहज जरी बेलाचं पान त्या महादेवाच्या पिंडीवरती पडलं ना तर त्या पूजेचं फळ आपल्या पदरात प्राप्त होतं. महादेवाची पिंड स्थापन करण्याच्या पाठीमागचं हे पुण्य आहे. पुढे त्या ठिकाणी नर्मदेश्वर, मी सांगितलं पूजेमध्ये नर्मदेश्वर हा स्वयंभू असतो. नर्मदेश्वर नर्मदा नदीमध्ये त्या ठिकाणी आपल्याला प्राप्त होतो. जसं गंडकीमध्ये विष्णू भगवंत राहतात. गंडकीमध्ये काय म्हटलेलं आहे त्यांना? गंडकीतून जो आपण पाषाण आणतो आणि त्याची देवघरामध्ये पूजा करतो, काय म्हणतात त्याला? असं जरा यांच्याकडे बघू द्या ना मला. <laughs> हा, यांच्यासाठी एवढा खटाटोप आहे. दरवर्षी कथा ऐकायला येता ना तुम्ही? हा, शाली.